हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे 23 तारीख आणि आज आहे हळद दळण्याचा कार्यक्रम. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि मला सर्दी झाली, घसा पण जाम आहे, त्यामुळे आवाज असा येतोय तुम्हाला. हळद जी आहे ना ती हळदीच्या आदल्या दिवशीच दळली जाते, पण आज इकडे सकाळी दळतोय.
गणराया तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, संग सारदाला घ्यावा वैग्यावा ग घ्यावा वैग्यावा, संग सारदाला घ्यावा वैग्यावा ग घ्यावा वैग्यावा. आमच्या कार्याला ग सईबाई ग बाई, राया तुम्ही यावा वैयावा ग यावा वैयावा. खंडेरावा तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, संग माळसाला घ्यावा वैयावा ग घ्यावा वैयावा, संग माळसाला घ्यावा वैयावा ग घ्यावा वैयावा. आमच्या या कार्याला ग सईबाई ग बाई, महादेवा तुम्ही यावा वैयावा ग यावा वैयावा, महादेवा तुम्ही यावा ग सईबाई ग बाई, संग पार्वती घ्यावा वैयावा ग घ्यावा वैयावा, संग पार्वती घ्यावा वैयावा ग घ्यावा वैयावा.
तर इथं हे मंडपाला जे आहे ते मांडव डहाळे बांधताय आणि मस्त छान इथं रांगोळी पण काढलेली आहे बघा सुंदर अशी. आणि त्यानंतर घरातले जे असतात म्हणजे माझ्या आत्या मामा, त्यानंतर तिचे चुलते वगैरे, त्यांना सगळ्यांना इथं आंघोळ घातली जाते आणि तो धागा बांधला जातो.
पाय धुवायचे.
मामाला शेवटी बसवते.
पहिले घालीत होते बाई, एवढे घालीत होती.
मला उद्या दिवस तुम्ही आणला तरी
काय माहित काय चालू काकीची गणगण ती का.
मला नाही माहिती कोण.
करंडा किकराणा पोरीला
या मग लग्नाला उद्या.
आंघोळ नसती करायची.
नको का नको मम्मी नको नका, सोडा सोडा आता नका.
तिने लावलं ना गादी.
हो.
सगळं करते मम्मी आता सगळी भरत काय.
मळवटाचे सगळे गंगेवरी गेले, तिथले बामणबाई मंगल बोलले, मंगल बोलले बाई अक्षदा पडिले.
बस, बस. ताई नव्हती का तेव्हा?
शिकवलं नाही तुला नवरी व्हायची का?
मोठी वहिनी आहे छायाबाई. तेव्हा काही लावू नका मोठ्या दाट्या नवरीच्या आई.
गुंतून आणलं गटून.
एकदाच असतं ते, एकदाच असतं नवरदेवाच्या लग्नात आणि नवरीच्या लग्नात.
बरं का चाऊ?
इपता बाई नुसती मध्ये मध्ये. अ बाबा, तुमची गाडी कुठून?
सायाचा करंडा किकराणा पोरीला आईचा मळवट भरीला, मळवटाचे सोगे गंगेवरी गेले, तिथले
हो आत्या, असं काय करत्या? तर
अरे वा.
पप्पी घ्या ना चाऊ.
कोण आहे?
ए, चाऊ, असं गळ्यात हात घालून फोटो घ्या.
पोयस्त घाला.
नाही, ते असं गोळा असतो ना घडी मारलेली.
ही असं.
वाळतीन वाळतीन करू करू ना आंबट वास येतो त्या कपड्या.
गोट्या.
मग किती गोट्या जोडले त्या?
पाच पाच पाच.
आणि हे पाच का? हे काय, हे नवरदेवाला आणि ते नवरीला.
पान पाच पाच. नवरीला पान, नवरदेवाला गोट्या खेळायला.
आणि हे उकडून बी घ्यावं लागतं का? लयच मोठी प्रोसेस आहे मग याची.
तर इथे आम्ही ना सप्तपदीसाठी मस्त छान इथं सुपारी ना ज्या decoration केलं होतं, म्हणजे छान वाटतं. आणि मग फेरे मारण्यासाठी ज्या लागतात त्या. त्यानंतर आम्ही लॉन्सवरती आलो, म्हणजे लॉन्समध्ये आलो आणि मस्त छान decoration केलेलं होतं हळदीचं. बघा इथे मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर फायनली हळद सुरू झाली आणि मस्त छान असं सर्वांनी हळद वगैरे लावले. तरी पण खूप उशीर झाला होता, लेट झालं होतं, कारण नवरदेवाकडचे यायचे बाकी होते आणि जास्त दूर पण आहे. तर आमच्याकडे कशा पद्धतीने हळद वगैरे लावली जाते थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करेल. तरी काही गोष्टी खूप राहून गेल्या होत्या, कारण उशीर पण खूप झालेला होता लांबचं असल्यामुळे. तर सर्वात इथं आधी ना लहान मुलांचे पाय धुतले जातात, नवरदेव नवरी धुतात लहान मुलांचे, 5 जणांचे, मुलीचे मुलाचे असं. आणि त्यानंतर मग थोडंफार फोटोशूट वगैरे झालं आणि मस्त छान हळद वगैरे लावताना काय मला शूटिंग करायला वेळ नव्हता भेटला, त्यामुळे ते राहून गेलं. आणि नवरी जी आहे तर मी सांगायचं विसरले, जे की माझ्या आत्याची मुलगी आहे आणि लग्न जे होतं ते नाशिकलाच होतं. तर तिच्या त्या आत्याची मुली आहेत 2, तर त्यांचे फोटोज वगैरे काढत होते खाली बसून आणि मस्त छान असं decoration केलेलं होतं. तर पुढे पण आणि नवरदेव नवरीला सोबत हळद लावायची आमचं ठरलेलं होतं, पण आमच्याकडे कसं असतं नवरदेवाला आधी हळद लावतात, मग ती उष्टी हळद नवरीला लावतात, अशी जी आहे प्रथा आहे. आणि त्यानंतर मग सगळ्यांनी तिच्यासोबत फोटोज वगैरे काढले. एक एक तांब्या पाण्याने म्हणजे आंघोळ घालतात सगळेजण, तांब्याने पाणी टाकतात तसं असतं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा आणि कशी वाटते तुम्हाला तेही कमेंट करून नक्की सांगा.
तर मस्त छान हळद वगैरे लावली. त्यानंतर मग थोडंसं dance वगैरे केला, जेवण वगैरे केलं. कारण की काय होतं ना, DJ 10 वाजेपर्यंतच असतो आणि नंतर बंद होऊन जातो. आणि त्यानंतर मग मंडोळे बघण्याचा म्हणजे बांधण्याचा कार्यक्रम असतो. हळद लावून झाल्यानंतर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे. तर इथे सगळ्यांनी dance वगैरे केला आणि मस्त छान असं. आणि मग त्यानंतर मंडोळ्या बांधायचा कार्यक्रम आहे. त्यानंतर मग मस्त छान जेवण वगैरे केलं. मस्त पायनॅपलचा शिरा होता, भाजी, त्यानंतर पुरी आणि डाळ भात होता. तर मस्त छान जेवण होतं. आणि तुम्हाला म्हटलं की त्यानंतर मग हे आमच्याकडे चालू होतं जे हळद लावल्यानंतर मंडोळ्या वगैरे बांधण्याचा कार्यक्रम.
कळलं नाही मला तर.
झोप आली वाटतं. झोप येईल तिला. ते तोंड धुवून कर पाण्यानं. पुढे जर सटकली ना तुला मोकर आहे बरं धरून.
राग येतील राग.